खातेदारी करते त्यांच्याच वाटतं तुम्हाला?
सरकारने ज्या पद्धतीने या खटल्याची सुनावणी करायला सुरुवात केली, किंबहुना जे राजकीय हस्तक्षेप होत आहे ते होता कामा नये, एवढीच या ठिकाणी माझी इच्छा राहील.
जे काही राजकीय हस्तक्षेप होत असून म्हणतात ते नेमकं कोणामुळे होत असतील काही?
मला त्याच्याबद्दल सविस्तर तर सांगता येणार नाही, परंतु तुमच्या माध्यमातून ज्या बातम्या पाहायला मिळतात ते त्यांच्या जिल्ह्यातलं जे काही राजकारण आहे ते मला त्याच्यामध्ये जाणवत आहे.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संधी द्यावी किंवा त्यांना पालकमंत्रीपद द्यावं अशी एक चर्चा आहे आणि त्या ठिकाणाहून धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाचा, कॅबिनेट मंत्रीपदाचा राजीनामा अशी मागणी आहे.
हॅलो, बाहेर थांबलेल्या.
त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही, की त्याचं कारण असं की तो महायुतीतल्या सरकारचा आणि मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे, तो आपण त्यांनाच विचारला तर बरं होईल.
परंतु अनेक विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची राजीनाम्याची मागणी करतायत, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने धनंजय मुंडेंना सुद्धा राजीनामा द्या अशी बीडकरांची मागणी आहे आणि त्याच्यात त्या गोष्टीत तथ्य सापडलं तर निश्चितपणाने त्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे.
राज्यात अजून पालकमंत्री ठरले नाही.